हरिओम. माझं नाव धनश्री वीरा खत्री आहे. मी मोशी उपासना केंद्रातून आहे. माझा अनुभव मागच्या वर्षी गणपतीविषयी आहे, दोन हजार बावीसचा. माझा मुलगा सात वर्षाचा आहे आणि आपलं जे डुडुळगाव आहे धाम, तिथं गणपतीची सेवा होती. तर आम्ही सर्वजण सेवेसाठी गेलो होतो. तर तिथं एक मूर्ती ह्या वर्षी फक्त म्हणजे गणपती तिथून आम्हाला बुक करायचा होता आणि तिथं फक्त त्याला आवडली ती लालबागच्या राजाची मूर्ती. तर त्याने हट्टच धरला की पप्पा मला असाच गणपती, हाच गणपती पाहिजे, हाच, असा नाही, हाच पाहिजे. मग आम्ही म्हटलं आता दुसरा बघूया आपण, अजून मूर्ती तयार झाला. तर त्या वीरा म्हटल्या आत्ता सध्या तरी तो एकच आहे, कोविडमुळं आपण काही जास्त यावर्षी सेवा झाली नाही आहे गणपतीची, जे आहे त्याच्यामध्ये आत्ता अवेलेबल आहेत. म्हटलं ठीक आहे. मग आमची सेवा चालू होती आणि आम्ही त्याला असं लाईटली नाही घेतलं. म्हटलं जा बापू आहेत वरती, बापूंना सांगून येतो की मला बापू हाच गणपती पाहिजे, तुम्ही काही करा. तो परत आला खाली, मला म्हणतो मी बापूंना सांगून आलो की मला हाच गणपती हवा आहे. मग परत मग आम्ही झालं आमचं सगळं म्हणजे सेवा वगैरे झाली आणि संध्याकाळी परत मग त्याचा हट्ट तोच की बाप पप्पा हा गणपती आपल्याला हवाय हवाय हवाय. मग त्या वीरा म्हटल्या आता बघू, तो एकच मूर्ती आहे, तर त्याचं जर व्यवस्थित जे आहे सुस्थितीत जर तो करता आला तर आपण तो ठेवणार आहे. तर मग नंतर आम्ही झालं सगळं चर्चा वगैरे सेवा झाली. त्यांनी परत बापूंना जाऊन सांगितलं, बापू मला तोच गणपती हवा आहे. म्हटलं तुझं बापू नक्की ऐकणार. मग त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो. नंतर धामाचं एक पंधरा एक दिवस गेले आणि मेसेजच्या म्हणजे कम्युनिकेट झालं नाही की आपले गणपतीचे बुकिंग चालू झाले आहेत. म्हणजे आमच्यापर्यंत तो मेसेज खूप उशिरा आला, तर तेवढ्यापर्यंत ते गणपतीचं बुकिंग झालंसुद्धा होतं धामावर. तर मग आम तो आला आणि त्याचा परत तेच तोच गणपती हवा आहे. म्हटलं बापूंना तू सांगितलंय ना, बापू नक्की तुला तोच देणार गणपती. नंतर मग त्या वीरांशी मी कॉन्टॅक्ट केला ज्या धामावर असतात, त्यांना सांगितलं की ती जी लालबागची राजाची मूर्ती आहे तर तसाच गणपती हवा आहे आम्हाला, तर मिळेल का? ती म्हणली नाही, ह्या वर्षी तेवढा एकच झाला आहे आणि तो पण कालच बुक झाला आहे. तर मी थोडी उदास झाली. मी त्याला सांगितलं, त्यांनी परत घरी बापूंना सांगितलं की मला तो गणपती हवा आहे. आणि मिस्टरांचं चाललं की जर त्याची इच्छा आहे तर आपण लालबागच्या राजाच्या मूर्त्या जर आत्ता बुकिंग केलं तर मिळू शकेल, नाही तर काही दिवसांनी परत बुक झाल्या तर ते पण राहून जाईल. पण एक मा मी म्हटलं की नाही, बापू त्याचा गोड हट्ट नक्की पुरवतील, आपण थोडा थोडा वेट करूया. मला वाटतं एकतीस का एक तारखेला गणपती बसणार होते. म्हटलं मी लास्ट एकतीसपर्यंत मी वाट बघणार आणि आपण वाटलंच तर एकला गणपती बुक करूया. तर ते झाल्यानंतर मग आम्ही ते म्हणले ठीक आहे, जशी तुझी इच्छा, तो नाही मिळाला तर मग आपल्याला दुसरा जो असेल तो घ्यावा लागेल. म्हटलं गणपती तो गणपतीच, पण म्हटलं एक अनुभव की त्याची जी गोड हट्ट आहे त्याचा तो बापू नक्की पुरवणार. मी दोन दिवस वाट पाहिली. मी बापूंना सांगत होते, बापू आर्चितला तो गणपती हवाय, तुम्ही बघा कसं काय. आणि माझी एक इच्छा होती की आपले जे संस्थेत गणपती होतात रामनाम भोईपासून जे आपलं असती सेवा, तोच गणपती आपल्या घरात आणावा आपण.
म्हणून मी दुसऱ्या ठिकाणी बुक करायचा विचार पण केला नाही आणि एक खात्री होती की बापू नक्की काहीतरी करतील. नंतर मग हे सगळं झाल्यानंतर त्या वीरांचा दोन दिवसांनी फोन आला मला की ज्या वीरांनी गणपती बुक केला होता त्यांनी तो कॅन्सल केला आहे त्यांचं बुकिंग, तर तुला हवा असेल तर तू बुक करू शकतेस. म्हटलं लगेच तुम्ही तो बुक करा. अशा म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी, हे छोटे छोटे अनुभव बापूंनी त्याचं ऐकलं, त्याचा हट्ट पुरवला. हाच एक छोटासा अनुभव आहे म्हणजे की बापू छोट्या छोट्या गोष्टीत पण आपल्याला किती सांभाळतात, किती हट्ट पुरवतात आपले. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संवित.